राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
ॐ सङ्गच्छध्वं संवदध्वं संवो मना।
मान सरळ. ग्रीवा संचालन प्रकार दोन करणार आहोत. यात मान दोन्ही बाजूला. आता हळूवार दोन्ही हात खांद्याच्या रेषेत आणायचे, कोपरात न दुमडता. हेच आपण तीन वेळा अजून.
असं म्हटलेलं आहे की महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दहा वर्षात मुंबईसाठी काहीच केलं नाही आहे.
खरं आहे ना, यात चुकीचं काय? तुम्ही बघा, आज मुंबई दहा वर्षामध्ये किती बदललेली आहे, कशा पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चाललेलं आहे. अगदी सगळ्याच क्षेत्रामध्ये आज मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, हा किती वेगाने पुढे चाललेला आहे. नुसतं रस्त्याचं उदाहरण आपण घ्या, आज कुठे जा तुम्ही देशभरामध्ये, महाराष्ट्रात म्हणत नाही मी, मुंबईत म्हणत नाही, तर देशभरामध्ये कुठेही जा, इतके चांगले रस्ते या ठिकाणी होत आहेत, इतके चांगले रेल्वे मार्ग या ठिकाणी सुरू झालेले आहेत, नवीन रेल्वे सुरू झालेले आहेत, विमानतळ होत आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहे. म्हणून मला असं वाटतं की या दहा वर्षामध्ये या देशाचं चित्र बदलत चाललेलं आहे, बदललेलं आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे अगदी ग-, वैयक्तिक योजनांपासून, गरिबांच्या योजनांपासून, लाभांच्या योजनांपासून आज सर्व क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. उद्योग क्षेत्रामध्ये आपण मोठी भरारी घेतलेली आहे. आता आपण इम्पोर्टच्या ऐवजी आपण एक्सपोर्टर एक्सपोर्टर मोठ्या प्रमाणात झालेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदीजींचं आता अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. या अकरा वर्षामध्ये आणि पूर्वीचा काळ याचं जर आपण मूल्यमापन केलं तर मला वाटतं खूप मोठा बदल, प्रचंड बदल हा आपल्या देशामध्ये झालेला दिसतोय.
खरी शिवसेना ही शिंदेची असंही ते म्हटलेलं आहे.
मग यात काय चुकीचं काय? आता कुठला का उबाठा का कुठला उबाठा ना, उबाठा यांच्याकडे तर चिन्ह पण नाही आहे, नाव पण नाही आहे, काहीच नाही त्यांच्याकडे. शिंदेचीच खरं सेना आहे, शिवसेना आहे, त्यांच्याकडे आता चिन्हही कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे वाटतं, सर्वोच्च न्यायालयाने. नाव पण त्यांना ते त्या ठिकाणी शिवसेना त्यांना मिळालेलं आहे. सगळ्यात जास्त आमदार पंचावन्नपैकी पंचेचाळीस आमदार त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहेत. उबाठाकडे आहे काय राहिलं तो तर दहाच आमदार फक्त राहिलेले होते. आणि आता त्यांची परिस्थिती अजून नाजूक झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे कोर्टाने शिक्कामोर्तब केलेलं आहे, आम्ही म्हणतो म्हणून नाही की खरी शिवसेना ही शिंदेचीच आहे.
काल संघाचा कार्यक्रम होता, नाथाभाऊ उपस्थित होते, फडणवीसांची भेट होईल असं म्हटलं जात होतं.
नाही, मला काही माहिती नाही त्यांच्याबद्दल, काही माझा त्यांचा काही फार संबंध नाही सध्या, त्यामुळे ते त्याची भेट होणार होती न होती हे म्हटलं मला काही कल्पना नाही.
मला आपण
हो, आज राष्ट्र आज खरं योगा दिवस आहे. राजकारणात कोणाला योगाचा सल्ला देणार?
हम्म
आज योगा दिवस आहे, राजकारणात तुम्ही कोणाला योगा करायचा सल्ला देणार?
हे सगळ्यांनाच त्याच्यामुळे शारीरिक संतुलनही चांगलं राहतं आणि मानसिक संतुलनही चांगलं राहतं. त्यामुळे मी आधीच सांगितलं की बा दोन्ही गोष्टींचा फार फायदा याच्यामुळे होतो आणि सर्वांनी मग योगा करावा.
मानसिक संतुलनाचा कोणाला सल्ला आहे?
आणि सगळ्यांनाच, अरे हे जगभर सांगितलं जात आहे आपल्यापासून सगळ्यांना.
आपल्या जवळचे
बोला.
आमचे संतुलन बिघडले का?
अरे चांगलं राहण्यासाठी मी कुठे म्हटलं असं? तुम्हीच माझ्या तोंडात घालताय कोणाचं संतुलन बिघडलं, कोणाचं संतुलन बिघडलं. इकडे गॅस होती का?